Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो. मनाच्या तक्रारीपासून मुक्ती, स्वतःला पाहण्याची पद्धत. एक दिवस एक कुत्रं आरसे महालात प्रवेश करतं. आरसे महाल म्हणजे जिथे सगळीकडे आरसे लावलेले असतात. शेवटी तो आरसे महालातून जखमी होऊन बाहेर येतो. जेव्हा त्याला त्याचं कारण विचारलं तेव्हा तो कणत म्हणाला, आज सगळे माझ्याकडे पाहून भुंकत होते म्हणून मीही सगळ्यांवर तुटून पडलो. आमचं खूप भांडण झालं आणि त्यात मी जखमी झालो. पण आपल्याला तर माहीत आहे आत काय झालं असेल. आरशात आपला चेहरा पाहून कुत्र्याला वाटलं तिथे खूप सारे कुत्रे त्याच्यावर नाराज आहेत. याचप्रमाणे माणूस दुसऱ्याच्या चुकीची शिक्षा स्वतःला देऊन रागावत असतो. अशा वेळी जर त्याला सांगितलं गेलं ओरडणं थांबव, तर तो म्हणेल, आधी त्याला जाऊन सांगा, मला का सांगता, यात माझी काय चूक आहे. याचप्रमाणे रागाने फणफणत तो दुसऱ्याची तक्रार करत राहतो. वस्तुस्थिती अशी आहे की प्रत्येक माणूस एकमेकांसाठी आरशाचे काम करत असतो, पण हे तो समजू शकत नाही. चला दैनंदिन जीवनातल्या या काही वेगवेगळ्या गोष्टीतून हे समजून घेऊया. एखादा माणूस तक्रार करत राहतो, बघा मी प्रत्येक कामात किती व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवतो, लक्षात ठेवून सगळी कामे करतो, ऑफिसमधील सगळी कामे योग्य पद्धतीने पूर्ण करतो, पण माझी मुलं सगळ्या वस्तू इकडे तिकडे फेकतात. कोण जाणे ती कधी माझ्यासारखं व्यवस्थितपणे वागायला शिकणार. अशी अव्यवस्थित माणसं मला मुळीच आवडत नाहीत. खरं तर वरच्या प्रसंगातील मनुष्याला आपल्या मुलांना आरसा बनवून स्वतःवर काम करायला हवं. त्याने असा विचार केला पाहिजे, असं कोणतं क्षेत्र आहे तिथे तो व्यवस्थितपणे काम करत नाही. या विचारांवर मनन न करताच त्याला वाटेल मला असं कोणतंच क्षेत्र दिसत नाही, पण खोलवर विचार केला तर त्याला समजेल तो आपल्या मनाच्या कपाटात विचारांना योग्य जागेवर ठेवत नाही, आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवू शकत नाही, आपल्या आरोग्याबद्दल बेफिकीर आहे, आपल्या पैशांची नीट वापर करत नाही, सामाजिक जबाबदाऱ्यांनाही योग्य तऱ्हेने पार पाडत नाही इत्यादी. पाहिलं, मनन केल्यावर अशी किती क्षेत्र निघाली जिथे माणसाला काम करायला हवं. वरवर पाहता माणसाला वाटेल तो प्रत्येक क्षेत्रात वाकबगार आहे, पण मनन चिंतन केल्यावर त्याला समजतं की तो शारीरिक, मानसिक, सामाजिक, आर्थिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात परिपूर्ण नाही. त्यात पूर्णता येणे अद्याप बाकी आहे.
अशा वेळी त्याने इतरांबद्दल तक्रार करणं बंद करून आपल्या कमतरतांवर काम केलं पाहिजे. तसंच आता आपण एक दुसरा प्रसंग बघूया. माणसाची अशीही तक्रार असते की एकीकडे तो कुटुंबासाठी मेहनत करत असतो, मेहनत करतो, पैसे कमावतो, परंतु मुलं अभ्यास देखील नीट करत नाहीत. परीक्षेत त्यांना कमी मार्क्स पडतात. मुलांनी अभ्यास केला नाही या घटनेलाही आरसा बनवून स्वतःला विचारलं पाहिजे, मी माझा अभ्यास म्हणजे जबाबदारी पूर्ण केली आहे का? अशा वेळी माणसाला वाटू शकतं, माझं शिक्षण तर पूर्ण झालं आहे, आता मी कुठे शाळेत जातो, मला अभ्यास करायला का सांगितलं जातंय? हे खरं आहे की माणूस एका ठराविक वयानंतर शाळेत जात नाही, पण तक्रारविरहित जीवन जगण्याची कला शिकणे हा त्याचा अभ्यासच आहे. अर्थात ज्या क्षेत्रात तो परिपूर्ण नाही त्यावर मनन करून प्रत्यक्षात कृती करणं हा एक प्रकारचा अभ्यासच आहे. याचबरोबर मुलांना चांगल्या सवयी लावण्यासाठी रचा रचनात्मक पद्धतीचा वापर करायला शिकलं पाहिजे. सुरुवातीला मुलांमध्ये काही सुधारणा दिसणारच नाहीत, पण प्रत्यक्षात जीवनाच्या शाळेमध्ये माणूस पद्धतीचा वापर करायला शिकेल. आता प्रसंग तिसरा बघूयात अजून एक. बहुतेक वेळा माणसाची ही अडचण होते की समाजात ठग धोकेबाज लोकांना आपला आरसा कसं समजायचं, कारण आपण तर कधी धोकाबाजी करत नाही. आपल्या आजूबाजूच्या कपटी लोकांना फसवणूक करताना पाहून आपणही तसेच वागता वागत असता असं नाही, पण असंही होऊ शकतं की आपण कुठल्या तरी दुसऱ्या बाबतीत फसवणूक करत आहात. आता उदाहरणार्थ बघू, एखादा माणूस काम चुकवण्यासाठी एखादी थाप मारतो, कामं टाळतो, याचाच अर्थ तो सांगतोय की तुम्हीही कामचुकार आहात, तुम्ही शारीरिकदृष्ट्या कामचोर आहात, मानसिकदृष्ट्या आपण कामचोर आहात. हे आवश्यक नाही. तुम्हाला जे मनन करायचं होतं ते तुम्ही करत नाहीत, मग झाले ना दोघेही कामचोर. इथे फरक एवढाच आहे की एक कामचोर आहे आणि दुसरा मनन चिंतनचोर. याचप्रमाणे माणूस फसवणूक करत आहे, कमी पैशात वस्तू खरेदी करून अधिक नफा नफा घेऊन विकत आहे, तर स्वतःला विचारा, मी असं कोणत्या बाबतीत करत आहे? भलेही मी बाहेरच्या लोकांशी असं वागत नाही, पण विचारांमध्ये मी असं कुठे करत आहे? मी स्वतःशी खोटं बोलून स्वतःलाच फसवत तर नाही? एखाद्या विषयाचा अभ्यास नीट न करता मा माझा या विषयात खूप अभ्यास आहे असं तर मी लोकांना सांगत नाही. आता असा विचार करा, कुठे कुठे थोडा अभ्यास करून आपण जास्त सांगत आहोत? विचारांमध्ये आपण कुठे फसवणूक करत आहोत? अशा प्रकारे समोरच्या मनुष्याचे फसवणुकीचे वर्तन पाहून तुम्हाला स्वतःबद्दल विचार करण्यासाठी दिशा मिळेल. माणसांना विचार करण्याची इच्छा असते, पण त्याला दिशा सापडत नाही. त्यासाठी एका आरशाची गरज असते. म्हणजेच चारही बाजूला ज्या घटना घडत आहेत त्यात तुम्ही स्वतः पण असेच वागत आहात का ते पहा. जसं माणसाचं मनन होईल तशी त्याची बुद्धी विकसित होईल. मग समोरचा माझ्यासाठी आरशासारखा आहे हे त्याच्या लक्षात येईल. याचबरोबर त्याला प्रसंग, वा माणसं, वातावरण याबाबत निर्माण होणाऱ्या तक्रारी भेटीसारख्या वाटू लागतील. अशा विचारांनी पाहिलं तर समोरचा माणूस माझ्या स्वदर्शनासाठी निमित्त बनला आहे, ही किती आनंदाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही या कथेतून काही बोध घेण्यासारखा वाटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.